गुड मॉर्निंग सर्वांना. तर मी आता उठलेली आहे, वाजलेले आहे सकाळचे साडेसहा आणि आता मी अर्धा तास बसणार आहे यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत, म्हणजे मी मेडिकेशन मेडिटेशन करते थोडंसं अर्धा तास, तर ते मी करणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी माझं डेली रुटीनची कामं सर्व ते सुरू करणार आहे. तर चला करूयात कामं. तर हे आहे माझं गरम पाणी, गरम म्हणजेच कोमट कोमट आहे, जास्त गरम नाही. हाय, तर आज आहे विराजचं स्कूल. विराज म्हणजे माझा मुलगा, जर कुणाला माहिती नसेल तर सांगते, विराज माझा मुलगा आहे आणि त्या तो हप्ता झाले घरीच आहे. त्याची तब्येत नीट नव्हती तर आम्ही त्याला स्कूलला पाठवलं नाही. तर हप्ता झाले घरी असल्यामुळे तो आता त्याला स्कूलमध्ये जायची जीवावर येते. म्हणजे काल तरी ते सुट्टी होती, सोमवारी जायचं होतं तेव्हा तो रडत होता की मम्मा स्कूलला जायचं नाही म्हणून. मग आम्ही मग आम्ही ठीक आहे बोललो, जाऊ दे एक दिवसासाठी काय पाठवायचं, पण आजपासून त्याला आम्ही डेली स्कूलमध्ये पाठवणार. हाय, तर मी बनवणार आहे आता माझ्या मुलाचा टिफिन आणि टिफिनमध्ये मी त्याला देणार आहे मखाना, कारण की स्कूलमध्ये फिंगर फूड अलाउड करतात, म्हणजे मुलाला स्वतःच्या हाताने घेऊन खाता येईल असे फूड, जेणेकरून मूल काही सांडणार नाही. त्यामुळे स्कूलमध्ये हाच रूल आहे की फिंगर फूडच पाठवा. आणि हा मखाना आता मी पाच ते सहा मिनिटं असा मंद आचेवर परतून घेणार आहे. यात थोडंसं मीठही घालायचं आहे, चिमूटभर मीठ घालूयात चवीसाठी. तर मखाना झालेला आहे भाजून, क्रंची असा होतो, असा असा झाला पाहिजे भाजून. तर इथे रेडी आहे आमची स्कूलची बॅग, स्कूलचा टिफिन आणि स्कूलची वॉटर बॉटल. वॉटर बॉटल तर खूप भारी आहे, पोलीस म्हणजे वॉटर बॉटल पोलीस आहे. स्कूलमध्ये जायचं नाही म्हणून रडू येत आहे आम्हाला भरपूर असा, पण आई बाबा काय ऐकणार नाहीत, आज आज स्कूलमध्ये पाठवणारच आहेत.
हाय, तर खूप जास्त रडत होता तरी पण आम्ही सोडलं स्कूलमध्ये. जोरजोरात रडत होता, करमत पण नव्हतं, पण आता स्कूलमध्ये तर पाठवणारच आहे, तर त्याला स्कूलमध्ये पाठवून आता मी घरी जात आहे.
हाय, तर मी आता आलेली आहे विराजला स्कूलमधून सोडून. विराजचे बाबा गेलेले आहेत ऑफिसला आणि आता आहे मी घरी एकटी आणि मला करायची आहेत कामं. तर चला कामं करूयात, पण त्याआधी थोडंसं काहीतरी खाऊन घेऊयात, कारण की सकाळी उठले तेव्हापासून काहीच खाल्लेलं नाही.
तर हे आहेत कॉर्नफ्लेक्स आणि मी यात टाकणार आहे आता दूध.
हे ऑलरेडी गोड असल्याने यात साखर टाकण्याची गरज नाही आहे. स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे. हाय, तर झालेलं आहे माझं खाऊन आता. आणि आता मी करणार आहे कामं. आणि कामं खूप सारे आहेत, भरपूर अशी कामं पडलेली आहेत. तर चला एक एक काम करते. तर फायनली काम झालेले आहेत. तर ही आहे बेडरूम मगा दाखवलेली. आता संध्याकाळपर्यंत ती मगा जशी दाखवली होती तशीच होऊन जाते. आणि हा आहे आमचा हॉल. हा टेबलही आवरून घेतला आहे मी. यात आहेत विराजचे बुक्स, नोटबुक्स. यात सर्व त्याचं सामान ठेवलेलं आहे. आम्ही घ तो स्कूलमधून आल्यानंतर थोड्या वेळाने आराम करून आम्ही या बुकमध्ये, नोटबुकमध्ये आम्ही प्रॅक्टिस करतो ए बी सी डीची. आणि हे आहे स्टीमर, तुम्ही पाहिलेलं. आणि हे आहे केटल, आता आम्ही पाणी गरम करतो. आणि हे छोटे छोटे आहेत स्ट्रॉ, जे विनाकारण घेतलेत विराजने. याचं काहीच आता मिक्सर पण खराब झालेले आहे, आम्ही ज्यूस करून द्यायला मिक्सर सुधरून आणावं लागतं. आणि हा टी व्ही टेबल हा पण आवरून घेतलेला आहे. हा डायनिंग टेबल. तर तिथे गणपती बाप्पा मांडलेले होते. तर आधीचा सेट आम्ही असा होता, गणपती बाप्पा मांडायचे होते म्हणून आम्ही सेट काढला होता, थोडंसं साईडला सरकवलं होतं. तर हे डायनिंग टेबल, ते आहे बुक स्टोअर आणि हा आहे स्टडी टेबल. अशा प्रकारे झालेले आहे. तरी किचन अजून बाकीच आहे, पण अगोदर आता बाकीचे कामं म्हणजे आंघोळ वगैरे राहिलेले ते करून घ्यायचे म्हणून. आणि माझी झालेली आहे देवपूजा. स्वामी महाराज.
हाय, तर आता झालेला आहे विराजच्या स्कूलचा टाईम, म्हणजे त्याला आणायचा टाईम. तर घरी भांडे पण तसेच पडलेले आहेत, पण आता ते विराजला आणल्यानंतर ती भांडी घासणार, म्हणजे विराजला आणून त्याला झोपी घातल्यानंतर मी बाकीची राहिलेली कामे करणार. हाय, तर मी आता जात आहे विराजला घेण्यासाठी.
तर आता आम्ही चाललोय स्कूलमधून घरी आणि आमचा हट्ट आहे की आम्ही पायी पायी चालणार नाही, कुशीत घे म्हणून असं करून तो जवळ येऊन बसलाय. कसं होतं स्कूलमध्ये? काय केलं? काय केलं? काय केलं? मज्जा आली स्कूलमध्ये, मज्जा.
हाय, तर मी आता जस्ट विराजला झोपी घातले आणि आता मी राहिलेली माझी कामं करणार आहे. तर सर्वात आधी मी करणार आहे माझे भांडे, म्हणजे भांडे घासून घेणार आहे आणि त्यानंतर थोडंसं काहीतरी खायला करणार आहे, जसं की खिचडी. तर झालेले आहेत आता भांडे घासून. तर खिचडी करायचं ठरलं होतं आमचं, पण आता आमच्या छोट्या बाळाला खायचा आहे डोसा, त्यामुळे चालली डोशाची तयारी. आणि हे आहे तूप, जे की मी गरम व्हायला म्हणजे विरघळायला या गरम तव्यावर ठेवलेला आहे. आणि हा आहे माझा भाज्या टाकून मिक्स केलेला डोसा. हा डोसा मला खायला खूप आवडतो आणि चविष्टही असतो. तर इथे झालेली आहे माझी आरती देवाची, म्हणजे स्वामी महाराजांची एक माळ आणि आरती, म्हणजे एक माळ जपते आणि आरती घेते मी रोज संध्याकाळी. आणि बाहेर पण तुळशीमाळा दिवा लावते, तुळशीमाळेला पण दिवा लावून शुभमकरोती म्हणून झालेली आहे. तर असा असा पसारा पडलेला आहे आणि आता हे मला जेवण झाल्यानंतर आवरायचे. साहेब तर काय आलेले नाही आहेत अजून. जेवण झालेले आहेत आणि आत्ताच जस्ट पसारा वारून घेतला आहे मी. आता भांडी पडलेली आहे, ती मी उद्या घासणार आहे. हाय, तर आता झालेलं आहे माझं आवरून, म्हणजे त्याआधी आम्ही जेवण केले. साहेबांना यायला थोडासा वेळ झाला, त्यामुळे जेवण पण लेट झाले. तर असो, जेवण लेट झाले, पसारा आवरला आहे आणि आता आहे झोपण्याची वेळ, म्हणजे रात्र झालेली आहे आणि आता इथे ब्लॉग संपतो आपला. तर त्याआधी मला सा सांगू इच्छिते मी की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईबही करा. आणि नेहमी आनंदात राहा, खुश राहा. Bye bye.